इंडिया आघाडी हे मुस्लिम लीगचं पिल्लू आहे असं म्हटलं तर त्यांना चालेल का? चार जूनला पुस्तक घेऊन बसणारच. ज्यांनी मला जास्त मतदान दिलं त्या लोकांना त्या पद्धतीची निधी देणार आहे. मी तर ए बी सी ची वर्गवारी केलेली आहे. स्वतःच्या वडिलांचा झाला नाही, स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, तो ह्या महाविकास आघाडीच्या लोक पक्षांचा काय होणार याची जाणीव प्रकाश आंबेडकरजींना चांगल्या पद्धतीने आहे.
वंचित आघाडी वंचितमुळेच ही सगळी युती महाविकास आघाडीची जी बोलणी होती फिसकटली, यामध्ये भाजपचा एक हात आहे असं इंडिया आघाडीच्या वतीने आरोप केला जातो आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपचंच एक वंचित असं पिल्लू असल्याचा त्यांनी आता लेटेस्ट आरोप केलेला आहे.
इंडिया आघाडी हे मुस्लिम लीगचं पिल्लू आहे असं म्हटलं तर त्यांना चालेल का? कारण का मुस्लिम लीगची जी भाषा आहे त्याचे सगळे ते सगळे त्याचं सगळं प्रतिबिंब आज काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये आलेलं आहे. तर दुसऱ्यांना भाजपचा पिल्लू म्हणण्याच्या अगोदर काँग्रेस असो, इंडिया अलायन्समधले घटक पक्ष असो, हे मुस्लिम लीगचे पिल्लू आहेत का याबद्दल पहिलं प्रश्नाचे उत्तर द्या, मग आम्हाला दुसऱ्याचे पिल्लू म्हणा.
तर रवींद्र वायकरांच्या उमेदवारीबाबत भाजपमधूनच नाराजीचा सूर असल्याची एक चर्चा आहे. घोटाळ्याचे आरोप असलेल्या रवींद्र वायकरांना उमेदवारी देऊ नका असं भाजप कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांचं मत.
मला त्याच्याबद्दल अंदाज
साहेब, विनायक राऊत यांनी एक असा आरोप केला आहे की तुम्ही आचारसंहितेचा भंग केलाय. तुम्ही जे वक्तव्य केलंय की ज्या गावातून जास्त लीड मिळेल त्याच गावाला निधी दिला जाईल, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की आचारसंहितेचा भंग होतोय म्हणून.
मुळामध्ये अगर त्यांना कुठलीही आचारसंहितेचा भंग वाटला तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावं. एक दुसरा असा मुद्दा आहे की माझं पूर्ण वक्तव्य ज्यांनी ऐकलं त्यापेक्षा ज्यांना समजलं त्यांना एक कळलं पाहिजे की मी अधिकारवाण्यांनी माझ्या सरपंचांची, माझ्या लोकप्रतिनिधींची, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बोलण्याचा मला अधिकार आहे. मी एक अधिकारवाण्यांनी त्यांना सांगे बोललेलो आहे. कारण का त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना लीड मिळवण्यासाठी, त्यांना जिंकून आणण्यासाठी, सरपंच बनवण्यासाठी आमदार म्हणून मी काय काय केलं ह्याचा चांगला हिशोब त्यांच्याकडे आहे. म्हणून आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुकी येणार आहे, आमदारकीची निवडणूक येईल, तेव्हा त्यांचा हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे. म्हणून जेव्हा सरपंचांना ह्याच्यावर आक्षेप नाही, सर सरपंचांना ह्याच्यात ह्याची काय तक्रार नाही, तर मग ह्या संपलेल्या आणि व्हेंटिलेटरवर असलेल्या खासदारांनी तोंड उघडू नये. त्यांनी मुळामध्ये या दहा वर्षामध्ये या त्यांच्या विचाराच्या सरपंचांना किती निधी दिला, किती न्याय दिला, ह्याचा कधी हिशोब त्यांनी पत्रकारांसमोर येऊन सरपंचासमोर मांडावा. मी माझ्या सरपंचांना किती निधी दिला, त्यांना किती न्याय दिला ह्याचा हिशोब देतो. चला तुम्ही तुमचा हिशोब द्या. मग कोणी कोणाच्या कोणी कोणा कोणाच्या सरपंचाला जास्त सांभाळलं, कोणाच्या सरपंचाला जास्त ताकद दिली, हा राज्यासमोर आणि जिल्ह्यासमोर चित्र जाईल ना. आणि हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे, मी मागणारच. चार जूनला पुस्तक घेऊन बसणारच. ज्यांनी मला जास्त मतदान दिलं त्या लोकांना त्या पद्धतीची निधी देणार आहे. मी तर ए बी सी ची वर्गवारी केलेली आहे. मला नव्वद टक्के ज्यांनी निधी दिली, नव्वद टक्के ज्यांनी लोकसभेला मतदान केलं त्याला नव तेवढी जास्त निधी दिली देणार, सत्तर टक्के वाल्यांना तेव बी वाल्यांना तेवढी देणार, सी वाल्यांना तेवढी देणार. म्हणून आता सरपंचांनी ठरवावं की लोकसभेमध्ये त्यांच्या त्यांच्या गावामध्ये तुम्हाला तुमचा विकास हवा असेल, गावामध्ये विकास निधी हवी असेल तर तुम्हाला ए मध्ये राहायचं आहे, बी मध्ये राहायचंय की सी मध्ये राहायचंय ठरवावं.
तर योग्यतेचा उमेदवार मिळत नसल्याने अजून प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर झालेला नाही. कमीत कमी मताने कोण पडेल याचा ते शोध घेत आहेत असं विनायक राऊत म्हणतात.
ह्याचं उत्तर आहे ना चार जूनला भेटेल. कोणाच्या किती किती लाखांनी कोण पडेल ह्याचं निश्चित पद्धतीने कळेल. म्हणून विनायक राऊतांना सांगेल, आमच्या घरात काय चाललंय, आमच्या युतीत काय, महायुतीत काय चाललंय ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा तुमचे मतदार तुमच्या खळा बैठकीला का पाठ फिरवतायत, दहा पेक्षा जास्त लोक का जमत नाहीये, तुमच्या विरुद्ध असलेली ह्या मतदारसंघामध्ये असलेली नाराजगी याबद्दल जरा जास्त विचार केलात ना तर चार जूनला जरा थोडा कमी फरकाने पडाल, नाहीतर किमान पाच लाख मतांनी तुम्ही पडण्याची तयारी ठेवा.
आपल्या विरुद्ध उमेदवार उभं करण्याची हिंमत होत नाही भाजपसमोर, त्यामुळे भाजप अजून उशीर करत आहे उमेदवारी घोषित करायला, असा त्याने आरोप केलाय.
चांगलं आहे. म्हणजे विनायक राऊतांना पाडण्यासाठी सगळेच आम्ही आतुर झालेलो आहे. महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, उमेदवारी ही औपचारिकता असेल पण महा ह्या मतदारसंघाची जनता आणि ह्या मतदारसंघाचा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा विनायक राऊतांचा पराभव करण्यासाठी तयार आहे, अटळ आहे आणि त्याचा प्रतिबिंब तुम्हाला चार जूनला दिसेल. कोण कुठे कोणाला घाबरतो ते.
साहेब, वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलंय की ज्यावेळी आपली एकत्रित बैठक झाली तेव्हा आपण सांगितलं होतं की तुम्ही पुन्हा भाजपबरोबर जाणार नाही अशा पद्धतीचे एक करार लिहून द्या असं उद्धव ठाकरेंनी मागणी केली, तेव्हा ते उठून गेले सभेतून असं त्यांनी म्हटलंय.
कारण का उद्धव ठाकरे दिल्ली, उद्धव ठाकरेचा कुठला नातेवाईक दिल्लीमध्ये आमच्या अमित शहा साहेबांच्या घराच्या बाहेर चोवीस तास उभा असतो ह्याची चांगली माहिती प्रकाश आंबेडकरजींकडे असल्यामुळे त्यांनी ते करारावर साईन करण्यामध्ये दोन वेळा घाबरलेले आहेत. कारण का उद्धव ठाकरे सारखा माणूस जो बाळासाहेब ठाकरेंचा झाला नाही, स्वतःच्या वडिलांचा झाला नाही, स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, तो ह्या महाविकास आघाडीच्या लोक पक्षांचा काय होणार ह्याची जाणीव प्रकाश आंबेडकरजींना चांगल्या पद्धतीने आहे.
तर प्रकाश आंबेडकर यांनी काल भंडाऱ्यामध्ये सभा घेतली. यावेळी त्यांनी मोदींवरती खालच्या भाषेत टीका केली आहे. नरेंद्र मोदी हे चोर आहेत, त्यांना मतदान करू नका असं म्हणतात. दुसरीकडे ते असंही म्हणतात की नरेंद्र मोदी यांनी भाजप काँग्रेसला नाही तर भाजपच्या पक्षालाच संपवलं असं त्यांनी टीका केली.
कसं आहे, प्रकाश आंबेडकरजींना मोदी साहेबांचं अगर नाव घेतलं नाही तर त्यांच्या सभेला कोण त्यांना ऐकायला पण येणार नाही, ह्याची त्यांना चांगली जाणीव आहे. आज देशामध्ये तुमच्या तुमच्या विरोधी पक्षांची सभा गाजवायची असेल तर त्यांना आदरणीय मोदी साहेबांचंच नाव घ्यायला लागतं, कारण की ह्यांच्या स्वतःला कुठल्याही आमच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला काही महत्व राहिलं नाही, काही किंमत राहिली नाही. जे आहे ते मोदींमुळेच आहे आणि त्याच्यामुळे मोदींवर हे सगळं बोलून सभेमध्ये गर्दी करायला लागतं आणि ही अशी वाईट परिस्थिती आमच्या विरोधकांची झालेली आहे.